उचला दमाने, दमाने उचला, दमाने उचला, दमाने उचला. आली कोण अडकलेत. दमाने उठू नका, बसू द्या ना त्यांना 5 मिनिटं. बसा बसा बसा, काय झालं ना, खाली बसा, खाली बसा.
नमस्कार भाऊ आणि बहिणींनो, तर आम्ही वाटाणे चालला होता, तर हे भाऊ आहेत का वाटाणे पडले, तर आम्ही त्यांना बघितलं, तर आम्ही एवढं पळू पळू गेलात आणि त्यांची मदत केली. तर मित्रांनो, माझं काही मोठं पण नाही एवढं तुम्हाला सांगायचं, पण माझं एक इच्छा आहे की जर आपल्या डोळ्याच्या समोर जर अशा काही जर घटना घडल्या तर आपल्याच्याने होईन तेवढी मदत करायची, माहिती का. जर आपल्याच्याने जर आपण जर मदत केली तर एखाद्याचा जीव वाचला तर हे का नाही हे पुण्य कुठंतरी आपल्याला लागन. तर त्यांना का नाही लय फार असं आमच्या समोरच अशी गाडी त्यांची काय झालं आणि काय नाही की अचानक त्यांची गाडी डवलली आणि पडली. तर आम्ही त्यांना बघितल्यावर आम्ही दोघं नवरा बायकोने त्यांना उचललं आणि एक माझी मैत्रीण होती तिनं पण उचललं. तर पाणी मागायला लागले होते दादा, त्यांना पाणी दिलं नाही, होईन तेवढं पडल्यावर त्यांना पाणी द्यायचं नाही, पाणी दिलं नाही, त्यांना पाणी घेऊ नका म्हणून असं सांगितलं. त्यांना थोडं 5 मिनटं बसा म्हणला तरी ते बसायला काय ऐकायला नव्हते, थोडे घाबरलेले होते. तर आम्ही त्यांना समजून सांगितलं की घाबरू नका, काय नका, काय असं काही जास्त लागलेलं नाही. तर लागलं का नाही त्या माणसाला, तर लागलं लागलं म्हणलं की ते माणूस घाबरत आहे. तर त्याच्यामुळं आम्ही काय त्यांना म्हणलात की घाबरलं लागलं नाही तुम्हाला, काय घाबरू नका. तर त्या दादांनी ऐकलं आणि ते का त्यांनी खाली बसले. तर खाली बसल्यावर त्यांना असं वाटलं की काहीतरी कुठंतरी चार माणसं आले, त्यांनी त्यांना धीर भेटला. चार माणसं जमा झाले, काही नाही म्हणले. तर ते दादा उठले, थांबले, बसले आणि म्हणले की काय नाही, मी इथलंच आहे, जवळच्याच गावाचा, आपण चाललो होतो, थोडं काम होतं गडबडीचं म्हणून आम्ही चाललो होतो, त्याच्यामुळे हे असं झालं. तर माणसं म्हणले दादा गडबडीने एवढं जायचं नाही, थोडं शांत रीतीनं जायचं. तर सगळं बोलल्याच्या नंतर त्यांना थोडा धीर आला आणि म्हणले ओके म्हणले, जातो म्हणले आम्ही, चला. तर आम्ही पण तिथून निघलो आणि ते पण दादा पुन्हा कधी गेले काय आम्हाला काही नाही माहिती, पण त्यांना एवढं काही नाही लागलेलं. तर मित्रांनो, सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला पण असं जर काही दिसलं तर तुम्ही पण मदत करीत जा. तर चला, मी पण कोणाची तरी मदत केली, माझ्या जीवाला भारी वाटलं. तर चला, धन्यवाद मित्रांनो तुम्हा सगळ्यांना.